500 रुपयाचं बक्षीस आलं. दिलीप ड्रायव्हर सिरस्वस्तीकरांसाठी 500 गाड्या सुटल्या आणि समालोचकांना त्यांना 500 बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री भरत वसर बापूसाहेब भाडे वाघोली पुणे शिवगोल्ड ओडिसा अमरापूर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला अक्कूचं हार्दिक अभिनंदन. येऊ चला गाड्या मैदानात उद्या 21 ते 30 वाले 21 ते 30 चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. येऊ द्या गाड्या येऊ द्या चला.